स्पोर्ट्स खेळले जातात आणि प्रत्येक स्पोर्ट्समध्ये स्पोर्ट्स सायकोलॉजीची आवश्यकता आहेच.
हं. बरं.
आणि मी म्हणेन हे ग्रासरूट पासून, कारण आता जे मोस्टली प्रोव्हाइड केलं जातं ते आपल्या भारताच्या संघासोबत एक सायकोलॉजिस्ट असतो, पण हे आधीच प्रोव्हाइड केलं तर त्यांच्यामध्ये तितकी चांगली टॅलेंटमध्ये त्यांच्या वाढ होईल.
ओके. हं. ओके. हं. होते. ओके.
म्हणून म्हणतो ना आपण डिस्ट्रिक्ट लेवलला किंवा ग्रासरूट पर्यंत पोहोचलं.
हं, हं, हं.
अजूनही आहेत ग्रासरूटला, पण then you have to spend, की तुम्हाला स्वतः अप्रोच करायला लागतं.
Yes. Okay, okay.
बऱ्याच मुलांना, काही मुलं गावातनं आलेली असतात, त्यांना जमत नाही, मग अशा वेळेला थोडं
हं, हं. बरोबर. ते अशी दबून जात असतील ना मग ह्याच्यातलं वातावरण बघून.
हो हो
मग त्यांच्यासाठी खास गरज आहे.
गरज असतेच ना.
Yes.
Bouncing back from failure, injury it's very important, कारण खूप जास्त म्हणजे मला स्वतःला एक मोठी इंजुरी झालेली, स्पायनल कॉर्डचा माझा डिस्क स्लिप होता.
हं. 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 त्याची भीती बसते. हं, हं.
तर त्यावेळेला तर मला डॉक्टर्स म्हटलेले, इनिशियल ज्यांच्याकडे गेली ते, मी म्हटलं मला खेळता कधीपासून येईल हा माझा पहिला प्रश्न होता.
बरं. पहिला प्रश्न होता.
म्हटले नाही, ते काय सांगता येत नाही, किती वेळ लागेल.
आई गं!
आणि ऑल्दो माझं सायकोलॉजीमध्ये सगळं शिक्षण झालेलं, but I was still sad, म्हणजे मला वाईट वाटलं, मी डिस्टर्ब झाली.
हं. ओके. हं, हं, हं. बरं, बरं.
पण त्यानंतर तिथनं मी बाहेर पडली, मी पुन्हा फिजिओ केलं आणि मग पुन्हा गेम रेडी झाली मी.
हं, हं. हं, हं. बरोबर.